घरफोड्या करणाऱ्या एका सराईत गुन्हेगारास अटक, सोन्या चांदीचे दागिने जप्त, नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेला यश. नंदुरबार. घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला नंदुरबार स्थानिक गुन्हा शाखा पोलिसांनी सापळा रचून अटक केली. त्याच्याकडून एकूण 1,53,600 रुपये किमतीच्या सोने चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. संतोष दिलीप तिजवीज, वय वर्ष 27, राहणार बयारपुरा, नंदुरबार असे अटक आरोपीचे नाव आहे. दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत तक्रारदार शीतलकुमार मगरे यांच्याकडे अज्ञात चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने फिर्यादी यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेले म्हणून गुन्हा रजिस्टर नंबर 38/2025, भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 331(4), 331 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या स्थानिक गुन्हे शाखेमार्फत तपास सुरू असताना दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की सदरची चोरी ही नंदुरबार शहरातील सराईत आरोपी नामे संतोष तिजवीज याने केली असून तो गुन्ह्यातील मुद्देमाल विकणेकामी शहरात फिरत आहे. याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर इसमाचा शोध घेणेकामी रवाना करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखे पथकाकडून इतर इसमाचा शोध सुरू असतानाच तो सराफ बाजार परिसरात मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव संतोष दिलीप तिजवीज, वय वर्ष 27, राहणार बाहेरपुरा, नंदुरबार असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन सोनार बाजार येथे येण्याचे कारण विचारता तो उडवाउडवीचे उत्तर देऊ लागला. सदर इसमावर अधिकचा संशय बळावल्याने त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात सोना चांदीचा मुद्देमाल मिळून आला. सदरच्या मुद्देमाला नंदुरबार शहरातील दत्त कॉलनी भागातील एका बंद घरात चोरी केले असल्याची त्याने कबुली दिली. वर नमूद आरोपिताकडून एकूण 1,53,600 रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले असून त्यामध्ये उपनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 38/2025 हा गुन्हा उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार तसेच police head constable Rakesh More, police शिपाई अभय राजपूत, आनंदा मराठे आदींनी केली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.